तुम्ही इथे बघू शकतात गावातली माणसं,
हा?
गावातली माणसं किती कष्ट करतायत
हो, आम्ही गावातली. तुम्ही काय तुम्ही काय बाबा,
तुम्ही पाहू शकता.
सगळी मुंबई तुमची आहे ना,
असं आहे का?
तर मग काय.
तसं करताय काय तुम्ही?
अरे काय केलंय बाबू, हे जे हे आहे ना,
हा
अं, हे लावलंय रे
का?
घेवडा.
हा.
तर घेवड्याचं कसं असतं माहिती आहे, त्याला असं वरती उंच उंच जात असतो तो.
टी शर्ट घालायचं ना. टी शर्ट देऊ काय? हा फिटिंग करतो.
तर तो आपल्याला हाता हाता प- काढायला पाहिजे तर हाताच्या जवळ पाहिजे ना. मग हे जे वरती गेले ते तोडतो जरा.
हा हा
मग हा जो खाली मांडव केलेला आहे ना, त्याच्यावरती ते टाकता येतं.
हा ते तुम्ही बघू शकता हा मांडव.
हे असं असं करा, हा विषय आहे. ते तुम्हाला कळणार नाही मुंबईतल्या लोकांना.
तुम्ही इथे बघू. हो काय?
हा.
पाहू शकता इथे कपल काम करताय. ए त्यांची wife.
हे हे असं मी काय केलं ना काही, असं खाली सगळं साफसफाई ती करते.
कपल चप्पल आहे.
Say hello to our audience. Hello बोल.
Hello guys.
<laughs> तुम्ही तुम्ही पण बोला. ओ गावातली माणसं.
हॅलो, काय कसं आहे पाहुणा?
हा. <laughs> पाहुणं बरं आहे.
बघा किती. हा तसं नाही, छोटे छोटं नाही बा, मोठी पण नाही.
नाही, एवढं वजन नाही घेतलं ना.
व्यवस्थित पकडा.
म्हणजे ब्लॉकचे वायर जाईल. सावकाश मांडव.
हे असं काय करतोय छोटं छोटं, त्याच्यावरती एवढं वजन जास्त जर हे झालं ना तर थोडं प्रॉब्लेम होऊ शकतो ना कालच्या मांडवाला, म्हणून ते तसं करतोय आपण.
हा हा हा. ओके.
विचारलं काय?
घेवड्याच्या झाडाचे.
इथे क्लिनिंग. अहो पडा.
हा आले. वरती चढा या साईडला आणि तो मोठी फांदी आहे ना ती मारा. हे घेवड्याची सगळी खाली येते मांडवावर.
मांडव कुठे?
नाही तुटणार. दे. थांब थांब देते. आई तिकडे पण तो भारी आहे.
काय बोलतेस?
हे बघ, घराच्या मांजर बघ.
अडकलंय ते.
केबलवाल्यांची एक वायरनी त्रास.
<laughs>
इथे तोडू डायरेक्ट.
मग त्याच्यावर येणार, पूर्ण मंडपावरती येणार.
तसे तोडणार कसं?
आणि असं वाटत नाही पडल्यावर टिकल.
मला पण नाही वाटत आहे.
म्हणून.
यांनी इथे काय ते गुंतवून ठेवलंय, मला भीती वाटते ना.
इकडे पण मार ना, हे बा आई.
दाखवलं सर्व मगाशीच.
तोडतेच ते मारताय.
हो.
ते खाली खाली टाका एकदम, राहता येईल.
वरती तो घ्यावाच लागेल ह्याच्यावरती, नाही तर
नाही बंद केली.
कसा घ्याल?
ते तुटणार ना.
मग?
हे हे तुटन ना डे डेट पण बरोबर.
हां.
काय उपयोग आहे मग?
हळूहळू ते डायरेक्शन चेंज करतात, ज्याने ते या मंडपावरती पडणार नाही. You can see that.
झालं.
Yes.
हे आपण असं ठेवलं ना तरी थोडं वजन त्याच्यावरती आलंय ना,
हां. हो.
तुटलेलं आहे पण
हलतंय मांडव खालती.
म्हणूनच त्याला डायरेक्ट नाही पाडायचं.
त्या वरच्या फांद्या कशा टाकणार आता? थांबा जरा,
काय थांबता, तसं नको काढू, तिथून नको काढू.
तुम्ही द्याल काढून.
हम्म.
अजून तुम्ही हे घेऊन जाते.
हा मस्त झालाय ते.
वरचा पण काढायचा होता हो, वरतीच अजून ती मोठी,
<laughs>
कुठली
किती मोठी वरची.
ही
हा म्हणूनच ती काढायची. हा
कुठली
बापरे.
वर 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 इकडे आले ती,
कुठले? ही
ती नाही इकडची हो.
ही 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 ही
हा डोलते ती, हा कमानी सारखी आहे ती, ती तोडा.
अच्छा अच्छा.
नाही मला मोठ
पण ही आता अशी तिथं वरती ठेवतो ही, त्याच्यात तर तुटेल ना ते.
कुठली नको वरती कशाला. हा हा चालेल चालेल, मग राहू दे ती तशी.
वजन नको असलं तर फार फार तर अशा फांद्या आहेत, काढून घेतो. समजलं बाबा ना?
हो.
वजन नको असलं तर हे ज्या तुमच्या मुंबईत वगैरे असे जे घेवडेले होतात ना, ते आमच्यासारख्या शेतकऱ्यांनीच अशा केलेले तिकडे येतात ना.
हा
ते आमच्या गावावरून येत नाही, पण तुमच्या तिकडे जवळपास जे शहर असतं ना, तिथं जरी खेडेगाव असतं तिथूनच येतात ते.
हम्म. ओके.
आम्ही तुमचे अन्नदाता, अन्नदाता अन्नदाता आहोत.
आम्ही आम्ही आम्ही
हा
आम्ही
Okay.
So we are going now. पहिला धरणावर जायचं ना की डायरेक्ट देवाच्या डोंगरावर? ठीक आहे, पहिला तिकडे जाऊया आणि त्याच्यानंतर धरणावरती जाऊया.
अरे हे काढलं नाही, त्याच लावायचं आयफोन नाही काढलं.
काय ते धरणावर करू ना. आई अजून बिझी आहे, बघू शकता.
ब्लॉगची तयारी.
येस.
नाही ते टाकायचे फांद्या.
सो आता निघतोय आम्ही. Let's go.
Let's go.
तुला पाहिजे?
So we started our journey. तुम्ही पाहू शकता दगा बाजरे.
हाय,
I don't have this T shirt. एक वर्षानंतरही व्हाईट कलरचं टी शर्ट घेतलं, सेम व्लॉग एक्सप्लोरेशनचं. त्याच्यानंतर आता ब्लू कलर.
ते आणायला होता. अरे यार, काय लक्षात नाही आलं.
तेच बोलतोय.
ते तू घातलं तर एक मी घातलं.
हो, आता मी, अरे राज बसलेला.
घ्यायची त्याला, त्याला घ्यायची, पण पुन्हा मग नको देवा त्याला.
हम्म बघूया. अं?
विषय इकडं सगळीकडेच नाही आलं.
हा, तुम्ही पाहू शकता ही स्कूल.
हे टाकायचं नाही पाहिजे, स्कूलचं नाही तुझ्या
वाय तो हा हा नाही, ते कळलं मला, तो कट करू आपण. आम्ही आता निघालोय, आता डायरेक्ट धरणावरती पोहोचल्यानंतर कंटिन्यू शूट कर.
कनेक्ट होत ना काय त्याला.
हा धरणाकडे जाण्याचा रस्ता आहे.
आता आपण राणेवाडीकडून पुढे चाललोय आणि आता गेलेली कोंबडी. एवढे क्रिएटिव्ह शॉट.
हं.
तसं आपला पण एक आहे ना, फ्रंट कॅमेरा नाही बाहेरून
बघ, लोक बोल.
नेट काढ, हाताला लागले तुझ्या. हा, मग जरा हे देतो, ब्रीफ देतो. सो हॅलो गाईज, आता आपण आपले जे चॅनलचं नाव आहे व्लॉग एक्सप्लोरेशन्स, तर आपण आता तेच करतोय. आता आपण चाललोय इथे एक डॅम बघायला. आमच्या गावचा एक छान सुंदर डॅम आहे, तो बघणार आहोत. ही भारजा नदी आहे, त्या नदीवरती असणारा हा डॅम म्हणजे धरण आहे. आणि या तीन तालुक्यांमध्ये जे धरण धरण आहे, डॅम आहे, त्याच्यामध्ये one of the one of them एक छानसं आणि सुंदर असं ठिकाण. म्हणजे गावी आल्यानंतर इकडे नाही आलो, गावी आल्या गावी आल्यानंतर इकडे नाही आलो तर गावी आल्यासारखं वाटत नाही. जसं की गावी आल्यानंतर आपण हा, तिथे कोणतरी आहे हे आलं वाटतं. लावून टाकू आपण.
का? Hello, back to the topic की आपण कन्व्हर्सेशन मिस करतोय व्हिडिओ ब्लॉग चॅनलवरती मामासोबत. सो बेसिकली मी पण आता हळूहळू फिलॉसॉफी विथ मामा.
फिलॉसॉफी विथ मामा.
हां, आता बेसिकली मी माझ्या लाईफमध्ये त्या स्टेजवरती आहे की मला एक म्हणजे रिस्पॉन्सिबल व्हावं लागणार किंवा बेसिकली मला आता जॉबची नीड आहे, कारण माझं आता सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं पण लास्ट इयर आहे आणि मी स्टार्ट करणार आहे माझं करिअर, किक स्टार्ट करणार आहे.
हा. हा.
सो ते मी आणि माझ्यासारखे जे बाकीचे आहेत
हम्म. हा.
त्यांना माझ्यापेक्षा दहा वर्षांनी मोठा माझा मामा <laughs> अ, थोडे गायडन्स भेटू शकतात तर तुम्ही सांगू शकता.
हम्म.
सो माझा पहिला माझ्या पर्सनल क्वेश्चन हा आहे की what is the culture in the corporate business?
अच्छा. सगळ्यात मोठं तर हा टर्म पहिला प्रत्येकाने समजून घेतला पाहिजे की जेव्हा तुम्ही फर्स्ट टाइम कोणत्याही इंडस्ट्रीमध्ये, फर्ममध्ये किंवा जॉईन होता, तर तुम्ही फर्स्ट तुम्ही ॲज अ लर्नर म्हणून तिथे गेला पाहिजे. जेव्हा तुमचा फर्स्ट जॉब असतो तेव्हा, म्हणजे जे फ्रेशर जॉब पासआउट होऊन जातात तेव्हा तेव्हा तुमचा अप्रोच हा असला पाहिजे की मला इथून जास्तीत जास्त गेन करायचं आहे, शिकायचं आहे.
हां
कारण आपली जे एज्युकेशन सिस्टीम आहे त्याच्यामध्ये ॲक्च्युअल जे तुम्ही थेअरी वाचता त्याच्यापेक्षा आणि इंडस्ट्रीमध्ये जे ॲक्च्युअल जे करंट टेक्नॉलॉजी असते त्याच्यामध्ये खूप तफावत असते.
हां
सो हा प्रॅक्टिकल गोष्टी चालू असतात आणि अहेड टाइम म्हणजे ज्या थेअरी असतात त्या आपल्या थोड्या मागच्या टाइमच्या असतात.
हां कारण तिथे प्रॅक्टिकल गोष्टी आहे. हां म्हणजे
टेक्नॉलॉजिकली जरा आपण ॲक्च्युअल इंडस्ट्री पुढे असते. डे टू डे नवीन नवीन इनोव्हेशन्स होत असतात, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीवर आपण काम करत असतो.
हां
सो येस, पहिलं तर ॲज अ लर्नर म्हणून काय काय मी फ्रेशर्स तर नोटीस केलं आहे की ते अ, त्यांचा अप्रोच असा असतो की मी जास्तीत जास्त कसं कमवलं पाहिजे, जास्तीत जास्त पैसा कसा. तो अप्रोच ठीक आहे जेव्हा तुम्ही सर्टन लेवल ऑफ लर्निंगची स्टेज क्रॉस करता तेव्हा.
मला पण माझा पण थॉट तिकडेच आहे, कारण base money is the basic need पण ना.
हां, base strong असला. हां हां, money is a basic need पण
आता विचार कर, लाईफ मधले मी पहिलेचे बारा वर्ष सेकंडरी पर्यंत, त्याच्यानंतर दोन वर्ष चौदा, त्याच्यानंतर हे चार वर्ष, ऑलमोस्ट पंधरा सोळा वर्ष, पंधरा सोळा वर्ष एका गोष्टीमध्ये दिल्यानंतर तू जसं बोलतोयस लर्निंग आहे, तर पैसा कसा नाही.
हम्म, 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 हम्म. तेच तर तुला सांगितलं की पॉइंट काय. हा, मग तेच तर सांगतोय तुला की आपली जी एज्युकेशन सिस्टीम आहे ती थोडीशी लॅक करते.
हम्म.
अपडेटेड गोष्टी आपल्या एज्युकेशन सिस्टीममध्ये नाही. हा, तुम्ही जर बेसिक शिक्षण घेताना सोबत तुम्ही करंट जे अपडेटेड टेक्नॉलॉजीमधल्या गोष्टी आहेत, म्हणजे स्पे- मी स्पेसिफिक बोलीन की जे टेक्नॉलॉजी रिलेटेड किंवा इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड किंवा असे टेक्निकल बॅकग्राऊंडवाले त्यांच्या रिलेटेड.
हा हा
बाकी तर अ, इतर फील्डचं जास्त मी काही सांगू शकत नाही, पण टेक्निकलचं सांगतोय की समजा फॉर एक्झाम्पल आता तू समजा आता एखादा इंजिनिअरिंग करतोय आणि इंजिनिअरिंग करत असताना तुझं ॲक्च्युअल पुस्तकात असणार हे तुझी बेस्ट थेरी असते.
हम्म. हा.
हां, पण जेव्हा तू ॲक्च्युअल प्रॅक्टिकल करायला जातो तेव्हा वेगवेगळ्या गोष्टी असतात त्याच्यामध्ये, टेक्निकल इनोव्हेशन झालेले असतात, ते तुझ्या पुस्तकात असतीलच असं नाही.
आणि मग
पुस्तकात तुला. हॅलो गाईज, कसा वाटला हा ब्लॉग? तुम्ही डी व्हीचा पहिला पार्ट पाहिलेला आहे, आता लवकरच आम्ही घेऊन येतो त्याचा दुसरा पार्ट. तर कुठेही जाऊ नका, आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येस, स्टे ट्यून गाईज, लवकरच घेऊन येतो त्याचा सेकंड पार्ट.